hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आता वाजले संध्याकाळचे पाच. गावावरून सोमवारी पुण्याला पोहोचले. तर सोमवारी ना पोचल्या पोचल्या आरामच केला होता, कारण तर मला प्रवासामध्ये खूप त्रास झाला होता, डोकं दुखण्याचा, मळमळतेचा. तर घरी आल्यानंतर खूप थकले होते प्रवासामध्ये, त्याच्यामुळे मग ना त्या दिवशी आरामच केला. थोडंफार घरी आल्यानंतर आवरलं आणि त्याच्यानंतर मग आराम केला. त्या दिवशी जास्त काही कामं केले नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग सगळी क्लिनिंग केली घराची, पूर्ण घर झाडून काढलं, घरातल्या सगळ्या जाळ्या झाडून काढल्या, वस्तूंवरची सगळी धूळ पुसून काढली. या किचनमधल्या मांडण्या आहेत त्यासुद्धा मी पुसून घेतल्या. यातले भांडे काही घासून आणि पुसून घेतले. स्टीलची मांडणीसुद्धा तशीच, यातले एकूण एक भांडं मी घासून घेतलं आहे आणि मांडणीसुद्धा चांगली पुसून घेतली आहे. तर सगळ्या ताटांवरती, वाट्यांवरती, ग्लासांवरती, प्लेटांवरती धूळ बसली होती आणि इथल्या सुद्धा पातेल्यांवरती खूप धूळ बसली होती. हे जे डबे दिसतात त्यावरती सुद्धा खूप धूळ बसली होती. तर मग आल्या आल्या आणि दुसऱ्या दिवशी पहिले सगळी क्लिनिंग करायला घेतली. पुढे पहिले माझं क्लिनिंगकडे लक्ष होतं, मग म्हटलं नको आता व्हिडिओ वगैरे बनवायला. तर पहिले ना क्लिनिंग करून घेतली घराची आणि आज बरं वाटत आहे, म्हणजे फ्रेश फ्रेश वाटत आहे घरात आता. काल तर मग क्लिनिंग वगैरे करण्यामध्येच गेला आणि संध्याकाळी ना आम्ही आंबे वगैरे आणले होते, तर मग ते आंबे फोडून आणायला मार्केटमध्ये गेलो. तर बघा आंबे सुकायला टाकलेले आहेत. शिवांश तिकडे सापशिडी आणि लुडोचा गेम खेळत आहे एकटाच. इकडे बघा अद्विक कसा झोपलेला आहे पांड्यामध्ये, त्याला झोपवून दिलं. तो झोपलाय म्हणून मला व्हिडिओ शूट करायला मिळाला, नाहीतर तो ना खूप जास्त चिडचिड करतो, व्हिडिओ पण जरा चांगला शूट करू देत नाही. म्हणून मग म्हटलं की तो झोपलाय तर व्हिडिओला सुरुवात करावी. आंब्याचं लोणचं टाकायचं आहे, तर मग आंब्याच्या फोडी सुकायला टाकून दिल्या. तर तर गावाकडनं काही धान्य आणि काही भांडी मी येताना घेऊन आले होते. तर धान्यामध्ये काय आणलं तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, इथे ज्या पिशव्या दिसतात ना यामध्ये गहू आणि तांदूळ आहे. गावाकडे ना धान्य स्वस्तात मिळतं, म्हणजे शेतातलं असतं तर जरा स्वस्त मिळतं. इक गहू आणि तांदूळ इकडे खूप जास्त महाग आहे, गावाकडे स्वस्तात मिळते. म्हणून मग गावाकडनं घे गावाकडनंच घेतली मी. तर एक क्विंटल तांदूळ, एक क्विंटल गहू असे घेतले होते. त्यातले ना पन्नास किलो गहू आणि पन्नास किलो तांदूळ घेऊन आले मी. आणि इकडे सिलेंडरजवळ एक पिशवी ठेवली आहे ना, यामध्ये सा थोडंसं वेगळं सामान आहे प आणि भांडी आहेत, तर ती मी थोड्या वेळामध्ये तुमच्यासोबत शेअर करते. इकडे ठेवला आहे मी माझ्यासाठी चहा. बघा नेहमीप्रमाणे माझी काळी चहा इथे कडत आहे आणि आता मी चहा घेणार आहे. का चला या तर मग काळी चहा प्यायला. तर इथे मी चहा प्यायला बसले. चहा पिता पिता शिवांश म्हणाला की मम्मी माझ्यासोबत गेम खेळ, तर त्याच्यासोबत सापसीडचा गेम खेळायला बसले. तर माझा चहा पिईपर्यंत एक गेम आमचा खेळून झाला होता, त्यामध्ये ना शिवांश जिंकला आणि मी हरले. <laughs> खूप मज्जा आली शिवांशसोबत सापशिडीचा गेम खेळताना आणि सोबतच लुडोचा पण गेम आहे त्यामध्ये. आता चहा वगैरे पिऊन झाला. या पिशवीमध्ये ना सामान आहे गावाकडून आणलेलं, भांडे पण आहेत त्याच्यामध्ये, मी ते सुद्धा आता काढून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. चला जे पिशवीमध्ये सामान होतं ना ते सगळं बाहेर काढून घेतलं. मी गावाकडनं जे काही सामान आणलं ते जे तुमच्यासोबत शेअर करत आहे ना, तर शिवांश म्हणाला की माझा गेम शेअर कर, पण त्याचा गेम बघून घ्या तुम्ही पहिले कसा आहे तर. <laughs> हा आहे सापशिडीचा गेम इकडनं आणि इकडनं आहे लुडोचा गेम. म्हणजे जास्त मोबाईल बघ वगैरे बघण्याचा प्रयत्न करतो, जास्त टी व्ही बघण्याचा प्रयत्न करतो, म्हणून मग त्याच्यासाठी हा गेम घेतला काल संध्याकाळी. तर बरं झालं घेतला, कारण तो याच्यात बिझी राहतो म्हणून. आता मी जे काही गावाकडनं सामान आणलं ना ते तुमच्यासोबत शेअर करते. की मी सगळ्यात महत्त्वाची ही ही एक वस्तू आणली. म्हणजे या वस्तूला तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा, पण आमच्याकडे या वस्तूला म्हणते पायली. तर मापासाठी आणली मी हे, कारण तर माझ्याकडे काही माप वगैरे नव्हतं. म्हटलं एक माप पाहिजे म्हणून आईला म्हटलं की मला एखादी पायली घेऊन दे. तर मग आईने ही बाजारातून माझ्यासाठी पायली आणली होती आणि मग ती मी आता घेऊन आले. आणि एक मी गावाकडून येताना एक चकलीचा साचा आणला. माझ्याकडे चकलीचा साचा नव्हता, नवीन असा पितळाचा साचा आणला मी गावाकडनं येताना. हे तर खूप छान आहे. माझ्याकडे नव्हताच आणि जेव्हा मी तांदळाच्या चकल्या केल्या ना माझ्या मैत्रिणीकडून मी चकलीचा साचा घेतला होता आणि त्यानंतर मग मी तांदळाच्या चकल्या केल्या होत्या. तर मग मला साच्याची गरज होती म्हणून मग म्हटलं की एक चकलीचा साचा घेऊन घ्यावा आणि तो मी घेऊन आले. आणि त्यानंतर आणली एक लोखंडी कढई. हे बघा, माझ्याकडे तळण्यासाठी वगैरे अशी लोखंडी कढई नव्हती, तर मला पाहिजे होती आणि माझ्याकडे आहे ती खूप छोटी आहे, त्याच्यामध्ये तळण व्यवस्थित होत नाही, खूपच छोटी आहे त्याच्यामुळे. तर मग मला थोडीशी मोठी पाहिजे होती, तर मीडियम साईजची अशी कढई आणली. मला कानवाली कढई आवडते, कारण तर अशी पकडून वगैरे उचलायला बरी पडते, म्हणून मग मी हे कढई घेऊन आली एक थोडीशी वगैरे. त्यानंतर आणला एक तवा, लोखंडी तवा आहे. माझ्याकडे माझ्याकडे लोखंडी तवा नव्हता, माझ्याकडे ना जर्मनचा पण आहे तवा आणि नॉनस्टिकचा, जो माझा नॉनस्टिकचा तवा आहे तर तो मी डीमार्टमधून घेतला होता. आणि ही भांडी मला लागणारच होती आणि घ्यायचीच होती, तर मग गावाकडूनच घेऊन आले मी. जास्त छोटा पण नाही आहे आणि जास्त मोठा पण नाही आहे, मीडियम साईजचा असा तवा मी घेऊन आले. हे अजून पुन्हा दोन स्टीलचे चम्मच आणले छोटे, साईज साईज छोटी आहे पण क्वालिटी खूप चांगली आहे, म्हणजे जाडे आहे दोन्ही चम्मच. मला खूप आवडते असे छोटे छोटे चम्मच, खूप मस्त दिसते दिसायला. तर भांडी तर आता दाखवून झाली, आता त्याच्यानंतर काही सामान पण आणलं आहे. तर सामानात काय आणलं ते तुम्हाला दाखवते. आमच्याकडे जे मुरमुरे मिळते ना तसे दोन मुरमुऱ्याचे पॉकेट मी घेऊन आले, आमच्याच दुकानामधून आणले. आणि त्यानंतर ना हा गुड, बटाईचा गुड, बटाईचा गुड मी लोणच्यासाठी आणला होता. म्हणजे लोणच्याचे आंबे जे फोडून आणले आणि सुकायला टाकले ते मला दाखवलेच, तर त्याच आंब्याचं मला लोणचं टाकायचं आहे, तर त्याच्यासाठी मला गुड लागणार होता. तर मग गावाकडनं येतानाच मी गुळ घेऊन आले. तर हा दोन किलो गुड आहे. तर या गुळाचं लोणचं तर करतातच, पण आमच्याकडे ना याच गुळाची चहासुद्धा बनवून पितात आणि या गुळाची चहा ना खूप मस्त लागते. गुड आहे हा आमच्याच दुकानामधला गुड आहे. लोणच्यासाठी जेवढा लागणार तेवढा मी वापरून घेणार आणि उरला तर मग तो चहासाठी वापरणार.
चला त्याच्यानंतर काय आणलं या पिशवीमध्ये लावली तर ही आहे हळद गावाकडची. गावाकडची म्हणजे शेतात पिकवतात आणि मग ती दळून मग विकतात. तर ती दळ ती गावाकडची हळद आहे, गावरानी हळद आहे. तर मी नेहमी इकडे किराण्यामध्ये पॉकेटचीच हळद आणून वापरायची. तर मग मावशीच्या गावावरून हळद बोलवून घेतली होती, तर माझा मावस भाऊ हळद घेऊन आला होता माझ्यासाठी. तर ही हळद आणली आहे गावाकडनं. तर एक किलो हळद आणली आहे मी. त्याचसोबत ना एक पायली जिरं आणलं आहे मी गावतोच, पण गावाकडून मग स्वस्तात मिळालं तर मग घेऊन आले, पण क्वालिटी खूप चांगली आहे. मस्त वास वगैरे मस्त ते बघा, जिरं आणलं आहे गावाकडनं येताना. आणि त्यानंतर आणले मी इथे धने, गावरानी धने, हे सुद्धा मावशीने पाठवले. आणि गावरानी धने म्हटलं की अजूनच चांगले आणि वास मस्त येते, तर म्हणून मग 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 गावाकडून येताना धनेसुद्धा घेऊन आले. तर एवढं सामान मी गावाकडून येताना घेऊन आले आणि सगळं सामान तुमच्यासोबत शेअर केलं. आता हे सगळं सामान ठेवून देते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. जे सामान तुम्हाला दाखवलं ते सगळं ठेवून दिलं. तर चला आता संध्याकाळ झाली आहे म्हटल्यावर संध्याकाळची पुन्हा कामं आहे. तर आता संध्याकाळची कामं करायला सुरुवात केली. तर झाडू मारायचा होता घराला, तर मग आधीनं आंबे जे सुकायला टाकले होते फोडलेले ते मी जमा करून ठेवत आहे झाकून, कारण तर त्यावरती कचरा वगैरे उडू शकतो झाडताना. तर म्हणून मग म्हटलं की थोडेसे जमा करून ठेवावे हवेशीर, तर इथे जमा करून घेत आहे. आणि चला उठा, झाडू मारू आपण, चला. तर इथे आंबे जमा करून ठेवून दिले आणि घराला झाडू मारायच्या आधी बॅगमध्ये कपडे होते जे मी गावाकडे नेले होते ते, तर ते लावायचे होते कपाटामध्ये, तर ते आता लावून देत आहे. आणि आणि प्रवासातले काही कपडे जे आहे ना ते धुवून टाकले होते सगळे. तर इथे सगळे कपडे मी बॅगमधले लावून दिले कपाटामध्ये आणि त्यानंतर मग घराला झाडू मारून देत आहे. तर सकाळ असो की संध्याकाळ दोन्ही टाईम हे कामं करावेच लागते. घरातले झाडू आहे, भांडी आहे, आवराआवर आहे, हे सगळे कामं दोन्ही टाईम आपल्याला करावी लागते, सकाळ असो की संध्याकाळ. तर पहिले तर मी संध्याकाळ झाल्याबरोबर झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर थोडीशी भांडी पडली होती बेसिनमध्ये, तर ती घासायची होती, पण म्हटलं थोडासा गॅस ओटा वगैरे पुसून घेतला आणि त्यानंतर मग भांडी घासायला घेतली. तर भांडी नेहमीप्रमाणे घासून घेतल्यानंतर गॅस ओट्यावरती उघडी मारून ठेवत आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. भात लावून दिला होता कुकरमध्ये, तो शिजून तयार आहे, कुकर झालेला आहे. चपात्यांचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे, आता त्याला थोडंसं मुरू देते. आणि इकडे ना भाजीची तयारी केली आहे, म्हणजे भाजीसाठी मसालासुद्धा भाजून घेतलेला आहे. आता हा थंड व्हायला ठेवला होता. तर भाजी कशाची करणार आहे, तर मी माझ्या आवडीची अंडा करी करणार आहे. शिवांशला पण खूप आवडते, तर अंडाच करी करणार आहे. आता टमाटर टाकून देते, म्हणजे ग्रेव्ही चांगली होणार त्याच्यासाठी.
अद्विक आणि शिवांशच्या मस्त चालू आहे. <laughs> तिकडे पडणं, खेळणं, सगळं उड्या मारणं चालू आहे. दोघंही खूप मस्तीखोर आहे. शिवांश पण मस्तीखोर आहे आणि अद्विक पण मस्तीखोर झालाय. खूप मस्त्या करतो अद्विक पण. आता बोलता येत नाही पण सांगता येते त्याला, <laughs> बऱ्यापैकी सांगण्याचा प्रयत्न करतो. चला असो, मुलांचं चालूच असतं. तोपर्यंत मी आता मस्त मसाला वाटून घेते. चला तर आता मसाला वाटून झालाय. मसाला वाटून घेतला, अंडे टाकले तिकडे उकडायला आणि चपात्यांचं पीठ भिजवलं होतं ते एक मुरलं आहे. तर आता मी चपात्या पहिले करून घेते आणि त्यानंतर भाजी करते. चपात्या वगैरे करून झाल्या आणि आता मसाला पण वाटलाच होता, तर भाजी फोडणी देते पटकन. मसाला झालाय, आता याच्यात ना तिखट, मीठ, हळद आणि बाकीचे मसाले टाकायचे, तर ते टाकून देते. थोडीशी भाजी, अंडे पण शिजून तयार आहे, फक्त आता त्याची साल काढून घ्यायची बाकी आहे. अंडा करीला चांगली उकडी आली, आता याच्यात अंडे टाकून देते.
बुक बुक कुठे बुक बुक?
तर चला अंडा करी तयार आहे, बाकी सगळा स्वयंपाक तयार आहे, बाकी सगळा स्वयंपाक तयार आहे. आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. आता जेवण वगैरे करून झालं. जेवण केल्यानंतर सगळं आवरून घेतलं, किचन बघा पूर्ण आवरून घेतलंय. तर चला हा व्हिडिओ सुद्धा मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.